लोअर बॉडीचा फॅट, अपर बॉडीचा फॅट खूप जास्त झालेला आहे तुमचा आणि तुम्हाला जास्त एक्सरसाइज करायलाच होत नाही. फक्त एक एक एक्सरसाइज आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुमच्या लोअर बॉडीचा फॅट, अपर बॉडीचा फॅट एका एक्सरसाइजनी कमी होणार आहे. इतकी छान एकच एक्सरसाइज आहे ना, खूप तुम्हाला फायदा भेटणार आहे ह्या एक्सरसाइजनी. कंबर दुखते का, पाठ दुखते का वजन जास्त असल्यामुळे, त्याच्यामध्ये तुम्हाला आराम भेटणार आहे आजच्या ह्या एकाच एक्सरसाइजनी. एकच टाइम करायची आहे तुम्ही सकाळी खाली पोटाने, ठीक आहे. जेवण झाल्यावरती नाही का जेवणाच्या अगोदर तुम्ही करू शकता, पण जेवण झाल्यावरती तुम्हाला ही एक्सरसाइज नाही करायची. सकाळी सकाळी खाली पोटाने केली तर तुम्हाला एका महिन्यात 10 दिवसातच तुम्हाला तुमच्या पोटाचा घेर, हाताचे दंड, म्हणजे अप्पर बॉडी लोअर बॉडीचा जितका पण तुमचा फॅट असेल ना कुठे जेवढ्या पण जागेवरती तो कमी होणारच होणार जर तुम्ही ही आजची एक्सरसाइज फॉलो केली तर. डेली करायची आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला एक एक राऊंड घ्यायचा आहे 60चा, असे 2 किंवा 2 राऊंड घेतले पुष्कळ होतात तुमच्यासाठी. आता तुम्हाला का छान तुम्ही एकच एक्सरसाइज करून जर तुमचा फॅट कमी होतोय ना तर तितकंच तुम्ही डाएटवरती पण थोडं फोकस द्यायचं. गरम पाणी, जेवण झालेलं आहे, नाश्ता, ब्रेकफास्ट, लंच तुमचं जे पण झालंय त्याच्यानंतर तुम्ही 15-20 मिनिटांनी गरम पाणी प्यायचं, कारण की जे पण खाल्लंय ते डायजेस्ट होण्यासाठी तुम्हाला मदत होते. चांगली झोप घ्यायची रात्रीची आणि बाहेरचं जंक फूड खाणं कमी करायचं आणि साखरेचे पदार्थ खाणे कमी करायचे. का करून ही एक्सरसाइज जर केली तर 100% तुमचं वजन कमी होणार आहे, गॅरंटीने सांगते. जस्ट 100% बोलली तर होणारच होणार. आता इथे करायचं काय, आपल्याला जमिनीवरती ही एक्सरसाइज करायची नाही. तुम्ही गादीवरती, बेडवरती असाल तिथेही तुम्ही एक्सरसाइज करू शकता, मीन्स तुम्ही असं मॅटवरती पण करू शकता. जमिनीवरती तुम्हाला ही एक्सरसाइज नाही करायची, ठीक आहे. आता ह्या पोझिशनला मी आले, एकच एक्सरसाइज आहे, ध्यान देऊन लक्ष द्या, व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण म्हणजे बघितलं की तुम्हालाही कळतं, किंवा तुम्ही माझे बघून बघून देखील करू शकता, खूप फायदा करतं. तुम्हाला पहिल्याच दिवशी वाटेल की हा अरे एक्सरसाइजचा खूप जास्त फायदा आहे. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या पोझिशनला इथे गेली, ब्रीदिंग केले, श्वास भरलेला आहे. आता इथे श्वास सोडायचा आहे. श्वास सोडला, जस्ट श्वास सोडल्याच्या नंतर आपल्याला इथे जायचंय, श्वास भरत भरत जस्ट इथे होल्ड करायचं आहे. पूर्ण बघू शकता तुम्ही पोट, मान, कंबर तुमची पूर्ण स्ट्रेस येते तुम्हाला. वरती बघायचं सिलिंगले. 1, वापस श्वास सोडत रिटर्न, वापस श्वास सोडत भरत वरती बघायचं सिलिंगकडे. 2, 3. आता तुम्ही एक गोष्ट इथे नोटीस कराल की माझे हात आणि पाय मी ज्या पद्धतीने ठेवलेले आहेत त्याच पद्धतीने आहेत. म्हणजेच मी जेव्हा पुढे जाते तर हाताला सरकवत नाहीये, पायाला पसरवत नाहीये, ठीक आहे. जी पोझिशन घेतलेली आहे पहिली तीच पोझिशन असेल आपली लास्टपर्यंत. 60चा राऊंड करतोय का आपण, तीच पोझिशन आपली असेल लास्टपर्यंत.
यस, 3, इथे श्वास सोडायचा आहे,
इथे श्वास घ्यायचा आहे.
4,
5,
6,
7,
8,
9
आणि इथे होल्ड करायचं. आता आपला 60चा राऊंड कंप्लीट झाला ना, आपल्याला इथे होल्ड करायचं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मी जर 20 काउंट केले, 10 काउंट केले, तुम्ही 20 30चा काउंट करू शकता. आणि इथे यायचं, रिलीज करायचं या पोझिशनला. बघा इतका फायदा करतो तुम्हाला ह्या एका एक्सरसाइजने. आता याच्यामध्ये मी अजून काही याचे व्हेरिएशन तुम्हाला दाखवते, एकाच एक्सरसाइजचे व्हेरिएशन. ठीक आहे, सेकंड एक्सरसाइज एकच आहे, व्हेरिएशन वेगवेगळे आहेत. आता ह्या पोझिशनला आलो आपण, इथे पायाच्या पंजांवरती नाही यायचं, पाय पूर्ण जमिनीला ठेवलेले आहेत, पाय जोडून घेतले जस्ट या पोझिशनला. ठीक आहे, आता इथे 1, तुम्हाला जितकं वाकता येईल तितकंच वाकायचं, जास्त वाकायचं नाहीये, काही नाही, तुमच्याकडनं जितकं होईल तितकं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याचा पण तुम्हाला 60चा राऊंड घ्यायचा आणि वापस रिलीजमध्ये जायचं. आता याचं थर्ड व्हेरिएशन आपण करूया. जस्ट या पोझिशनला आली वापस, या पोझिशनला आली, 1 2 3, वापस खाली जायचं, वापस पाठीमागे, 2 3 4 5. बघून बघून तुम्ही कराल तर तुम्हाला माहिती पडेल की हातावरती प्रेशर येतंय, पोटावरती येतंय, मांड्यांवरतीही येतंय, तुमच्या चिन थायरॉइड लाईनमध्ये पण तुमच्या प्रेशर येतंय, खास करून तुमच्या पोटावरती, ब्रेस्टवरती खूप जास्त प्रेशर येतंय. 9 and 10. झाले याचे एका एक्सरसाइजचे तीन व्हेरिएशन सोपे आहेत. तुम्हाला हे लास्टचे दोन व्हेरिएशन नाही करायचे. मी तुम्हाला पहिलं व्हेरिएशन, पहिली एक्सरसाइज दाखवली, ती जरी तुम्ही एक केली तरीही तुम्हाला तितकाच फायदा भेटेल. आता एक्स्ट्रा करायचं असेल थोडंसं वेगळं तर तुम्ही याचे सेकंड दोन व्हेरिएशन दाखवले ते ॲड करून तुम्ही करू शकता. नाही होते सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण पहिली एक्सरसाइज तुम्हाला मात्र करायचीच आहे, खूप जास्त याचा फायदा भेटतो. आता ह्याच पोझिशनमध्ये तुम्हाला अजून उत्साह असेल तर तुम्ही इथे ही पोझिशन करू शकता, किंवा तुमचा लोअर बॉडीचा फॅट जास्त असेल ना, हिप्स मांड्यांचा, तर तुम्ही ही पोझिशन करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड वापस रिलीज. रिलीज करायचं, खूप चांगला रिझल्ट भेटेल जर तुम्ही हे व्हेरिएशन सर्व केले तर. तुम्हाला खरंच जर पूर्ण बॉडीचा फॅट कमी करायचा असेल ना आणि तुमच्याकडनं वेगवेगळ्या एक्सरसाइज नाही होते, तुम्ही झोपल्या झोपल्या झोपेतनं उठता उठता तुम्ही ह्या एक्सरसाइज ट्राय करा, इतका चांगला रिझल्ट भेटतो आणि इतकं फ्रेश फील वाटेल ना तुम्हाला दिवसभर, खूप ॲक्टिव्ह राहणार तुम्ही. जर सकाळी सकाळी तुम्ही 60-60चे 2-2 राऊंड जरी घेतले, 40-40चे 2 जरी राऊंड घेतले ना सुरुवातीला, तरी देखील तुम्ही इतके ॲक्टिव्ह राहणार आणि तुम्हाला खूप फ्रेश फील होणार दिवसभर. तुमचं पोट देखील साफ होणार सकाळी सकाळी जर तुम्ही झोपेतून उठल्या उठल्याच हे आसन केले तर खूप जास्त फायदा भेटतो. आणि जसं डाएटवरती सांगितलं तसंही फोकस ठेवायचाच आहे आपल्याला, तेव्हाच आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. आता जंक फूड वगैरे ह्या गोष्टी टाळायच्या, साखरेचे पदार्थ देखील टाळायचे. तर कशी वाटली आजची ही एक्सरसाइज? एका एक्सरसाइजने तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल. याचे व्हेरिएशन तुम्ही वेगवेगळे करू शकता. परत सांगते, नाही करायचे तर स्किप करू शकता, केले तर तुमच्याच फायद्याचे, नुकसान तुमच्या बॉडीचं होणार नाही, अजून जास्त तुम्हाला फायदाच भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. आणि स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तुम्हाला तर माझे ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, जर तुम्हाला जॉईन करायचे असेल क्लासेस तर तुम्ही एनी टाईम दिलेल्या नंबरवरती मला कॉल करू शकता आणि कॉन्टॅक्ट माहिती घेऊ शकता. 1.5 तासाचं शिक्षण असतं, एक बॅच माझी 1.5 तासाची असते, 3 बॅच आहेत माझ्या ऑलरेडी चालू. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही मला कॉल करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.